Mesh rashi एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशिफल. Mesh rashi ही राशीचक्रातील पहिली रास. नेतृत्व, आशावाद, ऊर्जा, उत्साह आणि मुखरता प्रदान करते. ही राशी अग्नितत्व प्रधान मानली जाते. Mesh राशीतील जातक मानसिक रूपात खूप शक्तिशाली मानल्या जातात. त्यांच्यामध्ये उत्साहाची भावना भरभरून असते. Mesh rashi नवीन आठवड्याच्या सुरुवातीपूर्वी मन खूप उत्साही होते. मग आपण विचार करतो की हा आठवडा कसाही गेला तरी पुढच्या आठवड्यात आपण काहीतरी चांगले करू, ज्यामुळे आपले जीवन सोपे होईल. तसाच आहे हा पुढचा आठवडा, जो तुमच्यासाठी यशस्वी योजना घेऊन येत आहे. तर चला जाणून घेऊया सविस्तरपणे Mesh राशीचे एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशिफल कसे असणार आहे. Mesh राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात खूप चांगले परिणाम दिसून येतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे प्रलंबित काम वेळेवर पूर्ण होईल आणि तुम्हाला नवीन कामे देखील मिळू शकतात. जर काही काम बराच काळ प्रलंबित असेल तर ते पूर्ण होऊ शकते. रागाच्या भरात कोणताही निर्णय घेणे टाळा. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधात नवीनता येऊ शकते. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत काही खास वेळ घालवण्याची योजना आखू शकता. अविवाहित लोक अशा व्यक्तींकडे आकर्षित होऊ शकतात जो भविष्यात त्यांचा जीवनसाथी बनू शकेल. जे आधीच नातेसंबंधात आहे त्याने नातेसंबंधात पारदर्शकता राखली पाहिजे. विवाहितांनी एकमेकांसोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्यांचे नाते अधिक घट्ट करण्यास मदत करेल. जर तुम्ही लवकरच लग्न करण्याचा विचार करत असाल तर काळजीपूर्वक विचार करून कोणताही निर्णय घेण्याचा सल्ला दिला जाईल. Mesh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सकारात्मक बदलांनी आणि नवीन शक्यतांनी भरलेला असेल. ग्रहांची स्थिती दर्शवते की तुमची ऊर्जा आत्मविश्वास आणि धैर्य वाढवेल, ज्यामुळे तुम्ही विविध क्षेत्रात चांगले प्रदर्शन करू शकाल. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमच्या कामाच्या आयुष्यात नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. कोणताही प्रलंबित प्रकल्प पूर्ण होऊ शकतो किंवा पदोन्नतीचे संकेत मिळू शकतात. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर गुंतवणुकीने नवीन योजना सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. बुध आणि मंगळाच्या प्रभावामुळे तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे तुम्ही कठीण परिस्थितीतही योग्य निर्णय घेऊ शकाल. या आठवड्यात आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी स्थिरता आणि संतुलनाची परिस्थिती असेल. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. तथापि कर्ज देण्यापूर्वी काळजी घेणे आवश्यक आहे. या आठवड्यात अनावश्यक खर्च टाळणे महत्त्वाचे आहे. प्रेम आणि नात्यात गोडवा राहील. जर तुम्ही अविवाहित असाल तर या आठवड्यात तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची संधी मिळू शकते.
वैवाहिक जीवनात सुसंवाद राहील, परंतु कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप टाळावा. तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहील, परंतु ताणतणाव आणि थकवा टाळण्याची गरज आहे. मानसिक संतुलन राखण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगाचा समावेश करणे फायदेशीर ठरेल. सर्दी किंवा पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, म्हणून सतर्क राहणे महत्त्वाचे आहे. एप्रिलच्या या कालावधीत करिअर आणि आर्थिक जीवन नोकरी करणाऱ्या लोकांनी कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा टाळावा आणि त्यांच्या वरिष्ठांशी चांगल्या संबंधाने काम करावे. यासोबतच मेष राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी अशा लोकांपासून खूप सावधगिरी बाळगावी लागेल जे तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागू शकतो. प्रवासादरम्यान तुमच्या आरोग्याची आणि सामानाची काळजी घ्या. या काळात तुमचे लक्ष तुमच्या ध्येयापासून अनावश्यक गोष्टींकडे वळवू नका. अनपेक्षित खर्चामुळेही तुम्हाला काळजी वाटू शकते. तथापि आठवड्याच्या शेवटी तुम्हाला काही सकारात्मक परिणाम मिळण्यास सुरुवात होईल. त्यानंतर तुम्हाला आढळेल की तुमचे जीवन हळूहळू रुळावर येत आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आठवड्याचा शेवटचा भाग पहिल्या भागापेक्षा अधिक शुभ राहणार आहे. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ शुभेच्छा घेऊन येईल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या मदतीने व्यवसाय वाढण्याची योजना आखली जाईल. बाजारात तुमची विश्वासार्हता वाढेल. सत्तेत आणि सरकारमध्ये असलेल्या लोकांशी जवळीक वाढेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमचा प्रेमजोडीदार तुमच्यावर पूर्णपणे दयाळू असेल. तुमच्या प्रियकराकडून तुम्हाला एक सरप्राईज गिफ्ट देखील मिळू शकते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. एकवीस ते सत्तावीस एप्रिल या काळात मेष राशीच्या साप्ताहिक राशी भविष्यानुसार या राशीच्या लोकांना नवीन आठवड्यात त्यांच्या आरोग्याची आणि नातेसंबंधांची चांगली काळजी घ्यावी लागेल आणि भगवान शिवचालिसा याचा पाठ करावा. या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग हा नारंगी आहे. भाग्यशाली अंक तीन आहे. भाग्यशाली दिवस बुधवार आहे आणि आठवड्याचा शेवट कौटुंबिक जीवनात सकारात्मक बदल होतील. तुम्ही लवकरच एखाद्या उत्सवाचा भाग व्हाल. एकंदरीत मेष राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.